सेनगाव तालुक्यातील घोरदरी शिवारातील एका आखाड्यावर आज दिनांक 6 जून रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकून बंदुकीचा धाक दाखवत जवळपास 7 लाखाचा ऐवज लंपास करून एकास गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. घोरदरी येथील रहिवासी असलेले अशोक माणिक साबळे यांच्या आखाड्यावर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 4 दरोडेखोरांनी चाकूचा धाक दाखवून आवाज कराल तर मारून टाकू अशी धमकी देत सर्वांना एका खोलीत कोंडून ठेवले. तर अशोक साबळे यांनी दरोडेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला असता या झटापटीत ते गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने 4 पथके स्थापन करून शोध सुरू केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सेनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, शिवसांब घेवारे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. यावेळी दरोडेखोरांनी घरातील सर्व दागिने व पैसे आम्हाला द्या, अन्यथा तुम्हाला मारून टाकू अशी धमकी देऊन रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण जवळपास 7 लाख रुपयाचा लंपास केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मात्र अद्याप या घटनेची पोलिसात नोंद झाली नाही.